सांगेन तुम्हाला, सोनं किती जण विकत घेतात दसऱ्याला? तर घेतलं असेल ना आपण, आपल्याकडे प्रथा आहे. तर गव्हर्नमेंटने गोल्ड सोव्हेरियन बॉन्ड नावाचा प्रकार आणला. किती जण गोल्ड सोव्हेरियन बॉन्ड माहिती आहे? गोल्ड सोव्हेरियन बॉन्ड नाही माहिती. सरकारने आणलेला तुम्हाला सोन्यात गुंतवणूक करायला दिलेला पर्याय आहे. याच्यामध्ये सोनं फिजिकल विकत घ्यायची गरज नसते. काय करायचं तुम्हाला? डिजिटल सोनं विकत घ्यायचं आहे आणि त्या सोन्यावरती तुम्हाला वर्षाला अडीच टक्के व्याज पण मिळतं. तुमच्या घरच्या सोनं तुम्हाला व्याज मिळतं का? नाही, ते तुम्हाला लॉकरमध्ये ठेवायला लागतं, त्याच्यावरती तुम्हाला पैसे भरावे लागतात लॉकरमध्ये ठेवायसाठी, बरोबर की नाही? नाही तर घरी आपल्याला भीती असते चोरी होईल, नाही तर मर्डर होईल, इतकं सोनं पडलेलं आपल्या घरामध्ये. त्याच्यावेळी गव्हर्नमेंट काय सांगते, गोल्ड बॉन्ड विकत घ्या, आम्ही तुम्हाला अडीच टक्के व्याज देतो. आम्ही घेतलं होतं कोरोनाच्याच मागे पुढेची गोष्ट आहे, चार हजारच्या आसपास त्यावेळेला एक ग्रामचा त्याची व्हॅल्यू होती, आज त्याची व्हॅल्यू बारा हजार आहे. किती आहे? आता तुम्ही जर सोनं विकत घेतलं तर बिस्किट आणि कॉईन सोडून म्हणजे दागिने विकत घेतलेत, इथं कोण सोनार आहे का? सोन्याच्या धंद्यात कोण आहे का? नाही ना? तर तुम्ही जे सोनं त्याची दागिने घेतले असतील आणि जर तुम्ही ते परत द्यायला गेलात विकायला तर तीस टक्के घट पडते. किती? तीस टक्के घट डायरेक्ट आहे. मग एक लाखाचं सोनं आहे तुम्हाला किती देणार तो? सत्तर हजार रुपये. आणि सत्तर हजार घ्यायचा रेट वेगळा असतो आणि द्यायचा रेट वेगळा असतो, लक्षात ठेवा ही गोष्ट. ज्यावेळेला तुम्ही सोनाराकडून विकत घ्याल त्याचा रेट वेगळा असतो, जर त्याला तुम्हाला पैसे द्यायचे असतील तर तो नेहमी एक हजार रुपये खाली असतो रेट. तर तुम्ही काय करता, ज्यावेळेला बिस्किट किंवा कॉईन घेतले नसतील आणि तुम्ही जर ज्वेलरी घेऊन गेलात तर तुमचं नुकसान शंभर टक्के. त्याच्यामुळे ते गोल्ड बारवरती कर्ज पण नाही देत. गोल्ड लोन तुम्हाला बारवरती आणि याच्यावर मिळत नाही, ते दागिन्यावर मिळतं, कारण तीस टक्के घट काढली जाते अगोदर लोन देण्यासाठी. मग त्याचं सत्तर टक्के मिळतं, म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के पण मिळत नाही गोल्ड लोनवरती. तर ही सोय गव्हर्नमेंट उपलब्ध दिलेले हे डिजिटल प्रोडक्ट आहे. तुमचं डिमॅट अकाउंट असेल तर तुम्ही विकत घेऊ. किती डिमॅट अकाउंट आहे? अदरवाईज म्हणजे मला माहिती गुंतवत नाही तुम्ही, पण तुम्ही डिमॅट अकाउंट सुद्धा ओपन केलेलं नाही. सगळ्या बँका तुम्हाला करून देत आहेत, अदरवाईज तुम्ही करू शकता. डिमॅट फुकट ओपन केलं जातं, त्यामुळे तुम्ही तुमचे पैसे गुंतवू शकता. तर याच्यामुळे काय आलं, जसं मी शेअरचं म्हटलं की आपण गुंतवत नाही आहोत, त्यामुळे आपल्याला माहिती नाही की तिथून फंड रेज करतोय, तर आपल्याला लिस्टिंगसाठी ह्याचा उपयोग होतो. छोटा छोटा business जरी असेल, एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी, तो सुद्धा याच्यातून फंड रेज करू शकतो. तर आपल्याला म्हणजे शिंदे सरांना कालच सांगितलं, सर आपल्याला लवकरच लिस्टिंगकडे जायचं आहे, तर माझी अपेक्षा पुढच्या पाच वर्षाच्या आत आपण ते पाऊल उचलू लिस्टिंगसाठी, बरोबर की नाही? किती जण अजून इतर इच्छा आहे लिस्ट करायची? गुड, लिहून ठेवा आपल्याला लिस्टिंग करायचं. सर दोन तीन जण आहेत आपल्या, दोन तीन वर्षांचा जेव्हा मीटिंग होते ह्या सक्सेस स्टोरी आपण दाखवू की यांनी लिस्ट केल्याने तुमचं व्हॅल्युएशन शंभर दोनशे पाचशे कोटीला डायरेक्ट निघून जाणार आहे. हा तुमचा ते तुमचा टर्न ओव्हर हा वेगळी गोष्ट आहे आणि तुमचं व्हॅल्युएशन ही खूप वेगळी गोष्ट आहे. तुम्ही कितीचा धंदा करताय त्याला काही अर्थ नाही. तुमचं ब्रँड व्हॅल्यू काय आणि तुमचं व्हॅल्युएशन काय ह्या गोष्टी मॅटर करतात. तर तुम्ही दहा कोटीचा जरी व्यवहार करत असाल तरी तुमचं व्हॅल्युएशन शंभर कोटी असू शकतं. जसं झोमॅटो आहे, झोमॅटोची व्हॅल्यू एक लाख कोटी आहे. किती आहे? एक लाख कोटी. नवीन नवीन आलेली कंपनी आहे जी लॉस करत होती, लॉस करत असून सुद्धा त्यांनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट करून एक लाख कोटीचं व्हॅल्युएशन घेतलं. तर आपण काय करतो, आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. कारण पण तसंच आहे की जसं मी म्हटलं की marathi मीडियाने आपल्यामध्ये ही निगेटिव्हिटी पसरवून ठेवलेली आहे. आपल्याला घरातल्यांना पण या गोष्टी माहिती नव्हत्या, आपल्याला माहिती नाहीत, आपल्या मित्रपरिवाराला या माहिती नाहीत. ह्याच्यासाठी अर्थसंकेतची सुरुवात आम्ही केली की आपल्या उद्योजकांना हे कळावं की गुंतवणूक कुठे करायची आहे, आपल्याला फायनान्समध्ये पैसा कुठून रेज करायचा, आपल्याला मार्केटिंग कसं करायचं, आपल्याला ब्रँडिंग कसं करायचं, आपल्याला पी आर कसं करायचं आहे, एच आर मॅनेजमेंट कसं करायचं आहे. हे सगळे जे मोठे उद्योजक आम्ही सांगितले असे शंभर लोक आमच्याकडे आहेत. ह्या लोकांना आम्ही वैयक्तिक जाऊन भेटू शकतो, यांच्याशी आम्ही बोलू शकतो. हाय नेटवर्थ, जसं रचना सांगितलं की शंभर कोटीपासून दहा हजार वीस हजार कोटीचे लोक आहेत, हे आमचे मेंटर आहेत, हे आम्हाला गाईड करतात, त्यांना आम्ही वैयक्तिक भेटू शकतो.